ठाण्यातून एका विचित्र अपघातासंदर्भात ठाण्यामध्ये ट्रक आणि टेम्पोचा विचित्र अपघात झालाय. अपघातामध्ये एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर दोन जण हे जखमी झालेत. ठाण्यामधील हे दृश्य आहेत, हे दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये ट्रक आणि टेम्पोचा विचित्र अपघात झालाय. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दोन जण हे जखमी झाले. ठाण्यातील दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये ट्रक आणि टेम्पोचा हा विचित्र अपघात झालाय. ओव्हरब्रिजवरून ट्रक खाली कोसळला आणि यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दोन जण हे गंभीर जखमी झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल,
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर मुंब्रा बायपासवरून मोठ्या प्रमाणात वाहतूक जी आहे ती अवजड वाहनांची होत असते आणि याच मुंब्रा बायपास ट्रक ट्रकचा जो सीसीटीव्ही आहे तो आता आपल्या समोर आलेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर या ट्रकचा चाक बिघडल्यामुळे जो ट्रक चालक आहे त्याचा ताबा सुटला होता आणि यानंतर थेट जो हा ट्रक आहे तो रस्त्यावर येऊन आपटलेला आहे ब्रिजवरून. आणि आपण जर पाहिलं तर ही वर्दळीचं ठिकाण आहे, मात्र या ठिकाणी वर्दळ नसल्या कारणाने एक मोठी दुर्घटना जी आहे ती टळलेली आहे आणि मात्र या संपूर्ण घटनेमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. जगदीश,
मात्र हा नेमका अपघात कसा झालेला आहे आणि नेमका ठिकाण कोणते आहे मुंब्र्यातील?
हे मुंब्रा शीळ फाट्यावरून ठाण्याच्या दिशेने येणारा हा संपूर्ण मार्ग आहे आणि या संपूर्ण मार्गावरून मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं जी आहेत ती येत असतात आणि या जो शीळ डायघर शीळवरून येणारा शीळ फाट्यावरून येणारा जो काही रस्ता आहे त्याच्या खाली मुंब्र्यातली जी वस्ती आहे त्या लोकांची वर्दळ असलेली पाहायला मिळते. पण सुदैवाने दुपारची वेळ होती आणि त्या ठिकाणी जास्त वर्दळ नसल्या कारणाने जे काही अपघातग्रस्त आहेत त्यांची संख्या कमी आहे, हानी जी आहे ती टळलेली आहे.
बर जी कुणाल, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.